आज आषाढी एकादशी पुण्यपर्वकाळ, आज या ठिकाणी मोठा दिवस आहे. पांडुरंग परमात्मा आज देवशयनी एकादशीच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रवासियांना, सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. विठ्ठल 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 या मंत्राचा जप एकादशीच्या निमित्ताने सर्वांनी करून आपल्या जीवनाचं कृतकल्याण करून घ्यावं अशी नम्र प्रार्थना. पंढरपुरामध्ये आल्यानो संसारा उठावेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा, या पद्धतीने या ठिकाणी पांडुरंग परमात्म्याची पंढरीची वारी या वर्षातून दोन वेळेस येणारी वारी जी आज आषाढी वारी आहे आणि आज आषाढी एकादशी आहे. आज चंद्रभागेच्या काठेवर, भीमा नदीच्या काठेवर असणाऱ्या पुंडलिक परमात्म्याने पुंडलिकाने नेनो ब्रह्ममार्ग चुकले, उघडे पंढरपूर आले, भक्त पुंडलिके देखील उभे केले विटेवरी, अशा पांडुरंग परमात्म्याला आईबापाच्या शिवे सेवा केल्यामुळे ते ब्रह्मसनातन पांडुरंग परमात्मा इटेवर उभा टाकला आणि त्याला इटेवर उभा राहण्याची पुंडलिकाने आज्ञा केली आणि त्यांनी मागणी केली की मूढपापी जैसे तैसे उतरी काशे लावणी, सर्व भक्तजनांचा कोण्याही जाती जमातीचा सर्वाला आलेल्या लोकांचा उद्धार करण्याचं काम भगवान पांडुरंगा तुम्ही करावं अशी विनंती या ठिकाणी पुंडलिक नावाच्या भक्तांनी केली. म्हणून आज लाखोच्या संख्येमध्ये दहा लाख पाच लाख यात्रेच्या समुदायामध्ये आज पुंडलिक महाराजांचं आणि या ठिकाणी पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेऊन जीवन करतार्थ करण्याचं काम या वारीच्या माध्यमातून होत असतं. म्हणून होय होय वारकरी आणि पाहे पाहेरे पंढरी अशा पद्धतीच्या आषाढी कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रवासियांना हार्दिक शुभेच्छा. किंवा साधू संत येती घरातोची दिवाळी दसरा, आमचे प्रकाश दुधमल अध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी आमच्याबरोबर सामील झाले आणि सोपानराव धोंडीबाजी रणवीर हे सुद्धा या ठिकाणी सामील झाले आणि हे सुद्धा या ठिकाणी प्रतिवर्षाला वारीमध्ये पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी असतात. म्हणून या ठिकाणी पांडुरंगराव बनसोडे हे जे या ठिकाणी सामील झाले याबद्दल सर्व महाराष्ट्रवासियांना हार्दिक शुभेच्छा. विठ्ठल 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 तुका म्हणे जपान मंत्र त्रिअक्षरी शोपा, अशा प्रकारे मंत्राचा जप करून आपलं कृत कल्याण करून घ्यावं अशी विनंती करून मी माझ्या बोलण्याला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल.